नमस्कार, वसई विकास लाईव्हमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आमदार hitendra thakur व त्यांच्या कुटुंबियांनी विरार पश्चिम येथील नेहरू हिंदी विद्यालयामध्ये मतदानाचा हक्क बजावला. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला सडेतोडपणे उत्तर दिले. लोकशाही लोकशाही मार्गाने जिवंत राहिली पाहिजे, ती जगली पाहिजे असे त्यांनी प्रतिपादन केले. लोकांची घरं तोडून, पक्ष तोडून, पैसे वाटून सत्ता मिळवणे यामागे नेमका हेतू काय व कोणाचा आहे हे असू नये. लोकशाहीची परंपरा आहे ती कायमस्वरूपी टिकली पाहिजे असे सांगितले व सर्व नागरिकांनी आपला मतदानाचा हक्क बजवावा असेही पुन्हा सर्वांना आवाहन केले.
हक्क बजावला सहकुटुंब, काय पहिली प्रतिक्रिया?
नाही, काय प्रतिक्रिया काय, बरं वाटते दरवर्षी वेळीप्रमाणे यावेळी पण वोटिंग केलं. चांगलं वातावरण काल बिघडवण्याचा प्रयत्न काही नेते मंडळींनी केला, पण मला एक कळत नाही, पैसे, पक्षामध्ये फूट, फॅमिलीत फूट, हे सगळे उपद्व्याप करून राज्य स्थापन करणं एवढा एक हेतू का असावा काही लोकांचा? लोकशाही लोकशाहीच्या मार्गाने पुढे गेली पाहिजे, ती चांगल्या पद्धतीने टिकली पाहिजे. आज आपण राज्यभर बघतो त्यात जे राजकारण चाललंय आणि गेल्या पाच वर्षात खास करून ते मी कधी स्वप्नात बघितलं नव्हतं. नव्वद पासून आजपर्यंत राजकारण बघतो. नव्वदच्या अगोदर राजकारणामध्ये सक्रिय होतो, नव्वद पासून प्रत्यक्ष आमदार म्हणून लोकशाहीचं अभ्यास करतोय. पण गेल्या पाच वर्षातलं राजकारण लोकांना पण आवडलेलं नाही, कोणाला आवडलं.
काय आव्हान करणार?
काय आपा काल फोनाफोनी झाली का कालच्या प्रकारानंतर वरून कोणा?
माझे सगळ्याच पक्षातल्या नेत्यांशी संबंध चांगले आहेत. पुन्हा पुन्हा होणं, अमुक होणं, तमुक होणं हे चालूच असते.
मग काल देखील आपल्याकडे आपल्या कार्यकर्त्यांनी गुजरात पासिंगच्या गाड्या अडवल्या हायवेला.
अहो, गुजरात पासिंगच्या गाड्या आहेत. अठ्ठेचाळीस तास अगोदर बाहेरच्या नेत्यांनी मतदारसंघ सोडायचे आहे. कुठे काय घेतलं तारतम्य नाही. जवळपास दीड दोनशे बसेस, दीड दोनशे गुजरात पासिंगच्या कशा करता आली माणसं भरून भरून, मला एक काय कळतच नाही.
आव्हान काय कराल लोक?
काय नाही, आम्ही योग्य असू, आम्ही आयुष्यभर निवडून आलेल्या दिवसाबरोबर जर तुमच्याबरोबर असू तर तुमच्या मतावर.